ते सर्व तोलामोलाचे दिग्गज नेते आज जमलेले आहेत तिथं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या साहेबांच्या पक्षाची जी ताकद वाढली महाराष्ट्रात, जी आज रणजित राजे यांनी धुळे शहरात अनेक आंदोलन केले, अनेक प्रश्न सोडवले, घरपट्टीचे असो किंवा कुठल्याही महापालिकेचे काही प्रश्न असतील, कलेक्टर ऑफिसला सर्व कार्यकर्ता जेव्हा ज्यावेळेस पक्षाची फुटी झाली त्यावेळेस सगळे लोक अजित पवारच्या गटात प्रवेश केला आणि जे लालची लोक असतील, परंतु जे निष्ठावंत होते, जे रा राजेंसोबत राहून आम्ही राजेंनी आम्हाला जे प्रतिसाद दिले की राजेंनी परतीच्या वेळेस जी पक्षाची जी भांडणे केली, परत पक्ष तसा तसा उभा केला आणि धुळे शहरामध्ये सर्व कार्यकर्त्यांना एकजुटीने त्यांनी ठेवले. कारण की परिस्थिती अशी होती की जो तो तिकडं पळत होता, पण राजांनी राजांनी त्यावेळेस एकच निष्ठा ठेवली की शरद पवार साहेबांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व राजेंसोबत काम केलं. राजांनी अनेक वेळेस पक्षाला संकटातून राजेंनी साथ दिली. हो मित्रांनो, एक सांगतो की राजकारणामध्ये चांगले दिवस वाईट दिवस येत असतात, पण जो प्रामाणिकपणाने काम करतो, जो पक्षाला संकटात साथ देतो, तो खरा कार्यकर्ता राहतो. आणि हे बोलून ते सांगतो.